वळूया पुढच्या मुद्द्याकडे. तब्बल अकरा दिवसांच्या प्रतीक्षेनंतर अखेर बुधवारी भाजपच्या विधिमंडळ गटनेत्याची आणि महाराष्ट्राच्या भावी मुख्यमंत्र्यांची निवड झाली. दिल्लीहून आलेले केंद्रीय निरीक्षक विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन यांच्या उपस्थितीत लोकशाही पद्धतीनं ही सगळी प्रक्रिया पार पडली.
महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी अखेर देवेंद्र फडणवीसांच्या नावावर शिक्कामोर्तब झालं. विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन यांच्या उपस्थितीत विधिमंडळाच्या सेंट्रल हॉलमध्ये भाजप आमदारांची बैठक झाली. कुठलीही गोपनीयता न ठेवता लोकशाही पद्धतीनं ही सर्व प्रक्रिया पार पडली. बैठकीच्या सुरुवातीलाच महाराष्ट्र भाजपच्या वतीनं उपस्थितांचं स्वागत करण्यात आलं. पण यावेळी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे नेमकं फडणवीसांचं नाव विसरले.
एक माफ करा, मी आपले नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उल्लेख करायचा राहून गेला, ते उपस्थित आहेत.
यानंतर केंद्रीय निरीक्षक विजय रुपानी यांनी विधिमंडळ नेता निवडीची प्रक्रिया समजून सांगताना मिश्किलपणे आमदारांना सूचना करत वातावरण थोडं हलकं केलं.
आप में से जो वरिष्ठ लोग हैं, कोई भी प्रस्ताव रख सकते हैं। अपना प्रस्ताव अपने को नहीं रखना है। दूसरा को प्रस्ताव रखना का मतलब यही है कि दूसरों का नाम का प्रस्ताव रखना है, तो यहां आकर प्रस्ताव रख सकते हैं।
रुपानींच्या या आवाहनानंतर चंद्रकांत पाटील हे मंचावर आले आणि त्यांनी देवेंद्र फडणवीसांच्या नावाचा प्रस्ताव ठेवला.
मी महाराष्ट्राच्या विधिमंडळ गटनेतेपदी आपल्या सगळ्यांचे मित्र, आपल्या सगळ्यांचे नेते, आपल्या सगळ्यांचे मार्गदर्शक माननीय देवेंद्रजी सरिताताई माननीय देवेंद्रजी सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांचं नाव या ठिकाणी सुचवतो.
यानंतर सुधीर मुनगंटीवारांनी त्यांच्या स्टाईलमध्ये फडणवीसांचं नाव प्रस्तावित केलं.
अरे सर्वांचे हात वरती घ्या, आपल्या काही सनी देओलचा हात आहे का अडीच किलोचा? भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. बी भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळ गटनेतेपदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर श्रद्धा ठेवून चालणारे शिवभक्त श्री देवेंद्र सरिताताई गंगाधरराव फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव आपल्या समोर मांडतो.
दोन्ही प्रस्ताव देवेंद्र फडणवीसांच्या नावाचे आल्यानंतर या प्रस्तावाला आमदारांनी समर्थन दिलं.
आदरणीय चंद्रकांत दादांनी आणि सुधीरभाऊ मुनगंटीवारांनी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा प्रस्ताव मांडलेला आहे. याला मी मनापासून अनुमोदन देते आणि मनापासून त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
विधिमंडळ नेत्याच्या नावाचा प्रस्ताव आणि समर्थनाची प्रक्रिया संपल्यानंतर रुपानींनी पुन्हा एकदा एकच प्रस्ताव आल्याची खात्री केली आणि शेवटी विधिमंडळ गटनेतेपदी फडणवीसांच्या नावाची घोषणा केली.
एक ही प्रस्ताव आया हुआ है और कोई प्रस्ताव है? पक्का? तो सर्वानुमते यानी कि सर्वसम्मति से devendra fadnavis जी को पार्टी के नेता के रूप में घोषणा करता हूं और नेता घोषित करता हूं।
या बैठकीत एकमुखानं देवेंद्र फडणवीसांचा विधिमंडळ नेतेपदी आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी निवड झाली, ज्यानंतर भाजपच्या आमदारांनीही घोषणाबाजी करत फडणवीसांना शुभेच्छा दिल्या. या संपूर्ण प्रक्रियेबाबत भाजपनं कुठलीही गोपनीयता ठेवली नाही. संपूर्ण बैठकीचं चित्रीकरण आणि प्रक्षेपण करण्यात आलं, ज्यातून भाजप आमदारांची एकवाक्यता आणि देवेंद्र फडणवीसांवरचा संपूर्ण विश्वास स्पष्टपणे दिसून आला. Bureau report, news eighteen Lokmat.